नात्यापलीकडचं प्रेम. अनाथाश्रमाच्या अंगणात त्या दिवशी वेगळीच लगबग सुरू होती. प्रत्येकजण आपापल्या कामात गढला होता. लहान मुलं आनंदाने गाणी म्हणत होती. पण या गोंधळातसुद्धा अनुला मात्र एका कोपऱ्यात बसून विचारात गढून गेली होती. "अनु, चल लवकर पटकन तयार हो. आज मोठं घराणं बघायला येतंय." आश्रमाच्या संचालिका मंदाताईंचा आवाज तिच्या कानावर पडला. अनुच्या डोळ्यात एक वेगळंच स्वप्न चमकलं. मोठं घराणं? म्हणजे कदाचित माझं जीवन बदलणार. मनात क्षणभर उत्साह दाटला, पण लगेच तिच्या डोळ्यांसमोर तिचं संपूर्ण भूतकाळ आलं. आई-वडील लहानपणीच गेले, नातलगांनी तिला दुरावलं आणि या अनाथाश्रमाच्या भिंतींमध्येच तिचं आयुष्य फुललं. संध्याकाळी एक काळी चमकदार गाडी अनाथाश्रमासमोर येऊन थांबली. त्यातून उतरली एक शालीन, श्रीमंत बाई, नित्या देशमुख. सोबत तिचा नवरा आणि मोठ्या घरातील मंडळी. "हीच ती अनुला," नित्या देशमुखांनी अनुच्या दिशेने पाहत सांगितलं. अनुने लाजत मस्तक खाली घातलं. तिच्या सोज्वळ रूपात, डोळ्यांतील निर्मळपणात आणि बोलण्यातील गोडव्यात काहीतरी वेगळंच होतं. नित्याबाईंना ती मनापासून आवडली. त्यांनी मनाशी ठरवलं, हीच आपल्या घरातील होणारी सून. अनुच्या डोळ्यांत आशेचा किरण चमकला. कदाचित आता मला माझं घर मिळेल, आई मिळेल, कुटुंब मिळेल. पण स्वप्न फुलत असतानाच देशमुख कुटुंबातील सासरचे काही लोक मात्र मनोमन नाराज होते. अनाथाश्रमातली मुलगी आपल्या घरात सून म्हणून? आपल्या प्रतिष्ठेला शोभेल का? कानात कुजबूज सुरू झाली. दुसऱ्या दिवशी नित्या देशमुख आणि त्यांचा परिवार अनुलाला पुन्हा भेटायला आला. त्यावेळी मात्र घरातील ज्येष्ठ मंडळीही सोबत होती. "नित्या, आम्हाला तुझा उत्साह समजतो. पण घराणं मोठं आहे, समाजात मान आहे. अनाथ मुलगी घरात आणणं योग्य ठरेल का?" सासरेबुवा कठोर आवाजात म्हणाले. अनुच्या हृदयात चटका बसला. तिच्या डोळ्यांत पाणी दाटलं. कितीतरी वेळ ती काही बोलली नाही. फक्त एवढेच म्हणाली, "आई-बाबा नसणं हा काय माझा दोष आहे का? माझ्या हातात नव्हतं ते." नित्याबाईंच्या डोळ्यांतून पाणी वाहू लागलं. त्या अनुलाला जवळ घेऊन म्हणाल्या, "तू माझ्यासाठीच जन्माला आली आहेस, अनु. तुला मी सोडणार नाही." पण घरातील काही मंडळी ठाम होते. हा विवाह मान्य नाही. त्या क्षणी अनुलाच्या मनात वादळ उठलं. एका बाजूला तिच्या होणाऱ्या आईचा प्रेमळ आधार होता, तर दुसरीकडे सासरकडच्यांचा ठाम नकार. तिच्या आयुष्याचा निर्णय आता धोक्याच्या टोकावर उभा होता. त्या रात्री अनुलाला काही झोप आली नाही. ती खिडकीतून बाहेर बघत राहिली. आकाशात काळे ढग जमले होते, जणू तिच्याच आयुष्याचे रंग रंगवत होते. माझ्या वाट्याला खरंच आनंद आहे का? तिचं मन वारंवार विचारत होतं. दरम्यान नित्या देशमुख मात्र ठाम होत्या. ही मुलगी माझ्या घरातच येणार. कुणी नको म्हणो वा हो, मी तिच्यामागे ठामपणे उभे राहणार. पण घरातल्या मंडळींनी ठरवलं होतं, उद्या कौटुंबिक बैठक घेऊन या विषयावर अंतिम निर्णय घ्यायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी देशमुख वाड्यात सगळे जमले होते. आजोबा, आजी, काका-काकू, चुलत भावंडं, प्रत्येकाचं मत वेगळं. घराणं मोठं असून अनाथाश्रमातील मुलगी आणायची, लोक काय म्हणतील? काकांचा आवाज कठोर होता. पण तिच्यात गुण आहेत, संस्कार आहेत, तिचा दोष काय? नित्या देशमुख ठामपणे म्हणाल्या.
अनुला तिथेच उभी होती. हात थरथरत होते, डोळ्यातून पाणी गळत होतं. तिला असं वाटत होतं जणू ती एखाद्या चौकशीच्या पिंजऱ्यात उभी आहे. शेवटी आजोबांनी कठोरपणे शब्द टाकले, "हा विवाह आम्हाला मान्य नाही. आपलं घराणं समाजात कमी पडेल असं कुणालाच वाटता कामा नये." या क्षणी अनूचं हृदय चिरडलं. तिने काही न बोलता फक्त डोकं खाली घातलं. त्या बैठकीनंतर नित्या देशमुख अनुच्या खोलीत आल्या. त्यांनी तिला मिठी मारली आणि म्हणाल्या, "अनू, रडू नकोस. रक्ताचं नातं नसतानाही तू माझ्यासाठी लेकीसारखी आहेस. तुला मी सोडणार नाही. जगाशी लढेन, पण तुझा हात धरूनच चालेल." अनुला त्या मिठीत शिरली आणि भरभरून रडली. "आई, मला खरंच आई मिळाली का?" तिच्या ओठातून नकळत शब्द फुटले. त्या क्षणी खोलीचं वातावरण भारलं. हे नातं रक्ताचं नव्हतं, पण मनाचं होतं. आणि अशा नात्याला कोणीही मोडू शकत नव्हतं. अनुच्या मनात एक नवा विश्वास जन्माला आला. कितीही विरोध झाला तरी होणाऱ्या आईच्या प्रेमासाठी मीही लढेन. ती दोन वर्षांपूर्वीची गोष्ट होती. नित्या देशमुख एका सामाजिक कार्यासाठी अनाथ आश्रमात आल्या होत्या. शहरातील अनेक मोठ्या बायकांप्रमाणे फक्त फोटो काढून देणं, नाव कमावणं एवढ्यासाठीच नव्हे, तर खरंच मुलांच्या डोळ्यातील दुःख पुसण्यासाठी. पण त्या दिवशी आश्रमात सणाची तयारी सुरू होती. मुलं रांगोळी काढत होती, गाणी म्हणत होती. तेव्हाच एका कोपऱ्यात बसलेली शांत, डोळ्यात खोल वेदना असलेली मुलगी त्यांच्या नजरेत भरली. ती म्हणजे अनुला. नित्या जवळ गेल्या आणि तिला प्रेमाने विचारलं, "बाळा, तू का नाही गाणं गात, नाचत इतरांसोबत?" अनुने शांत स्वरात उत्तर दिलं, "माझा आवाज छान नाही आणि माझं मनही नाही. पण मी पुस्तक वाचते." त्या क्षणी नित्या थोडा वेळ तिच्याकडे निरखून बघत राहिल्या. डोळ्यांमध्ये हुशारी, चेहऱ्यावर साधेपणा आणि मनात एक खोल जखम. नित्याबाईंना वाटलं, ही मुलगी वेगळी आहे. तो क्षण होता जिथे आई आणि लेकीसारखं नातं पहिल्यांदा निर्माण झालं. पहिल्याच भेटीनंतर नित्याबाई वेळोवेळी आश्रमात यायच्या. बाकी मुलं गोडधोड खेळणी मागायची, पण अनुला मात्र नेहमी फक्त पुस्तक मागायची. "मला मोठं व्हायचं आहे आई. मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे." आई हा शब्द अनुने नकळत वापरला होता, पण नित्याबाईंच्या हृदयाला तो थेट भिडला. त्यांच्या आयुष्यात स्वतःची मुलगी नव्हती. घर मोठं, संपत्ती अफाट, पण त्या मनात मुलीची कमी होती. अनुलाने तो रिकामा कोपरा भरला होता. हळूहळू नातं इतकं घट्ट झालं की आश्रमातील सगळेजण म्हणू लागले, अनु आणि नित्याबाई म्हणजे जणू जन्माची आई-लेकी. आणि मग वर्तमानकाळात परत. आज जेव्हा देशमुख कुटुंबाने नकार दिला, तेव्हा नित्याबाईंना त्या पहिल्या भेटीची आठवण झाली. त्यांनी स्वतःला प्रश्न केला, जेव्हा मी लहानशी अनाथ मुलगी माझ्याकडे आई म्हणून म्हणाली होती, तेव्हा मी मनात तिला लेकीसारखं मानलं होतं. आता कुटुंबाचा, समाजाचा दबाव बघून मी मागे हटणार का? अनुला शांत होती, पण तिच्या डोळ्यात वेदना होत्या. नित्याबाई पुढे सरसावल्या आणि सासरच्या मंडळींसमोर ठामपणे आवाजात म्हणाल्या, "तुम्ही मान्य करा किंवा नाही, पण ही माझी मुलगी आहे. तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायला मी कुणालाही देणार नाही. कुटुंबाचा मान समाजात असेल, पण माणुसकीचा मान सर्वात मोठा आहे." सगळेजण अवाक झाले. अनुच्या डोळ्यातून पाणी गळालं, पण यावेळी ते दुःखाचं नव्हतं, तर आधाराच्या शक्तीचं होतं. देशमुख वाड्यात त्या रात्री शांतता नव्हती. बैठकीनंतर घरात तुफान वाद झाले. काका-काकू, आजोबा सगळे नित्याबाईंवर खवळले.
तुला जर तिच्याशी एवढं प्रेम आहे, तर तिला मुलगी म्हणून घरी ठेव, पण सून म्हणून मान्यता द्यायची नाही. कधीच नाही. आजोबांचा कठोर निर्णय. नित्या शांत पण ठाम आवाजात म्हणाल्या, तुम्ही सून म्हणून मान्यता दिली नाही तरीही मी तिच्या पाठीशी उभी आहे. माझं मन सांगतं, ही मुलगी आपल्या घरासाठीच आहे. घरात तणावाचं वातावरण वाढलं. अनुला मात्र अपराधी वाटत होतं. मीच या घरात फूट पाडते का? माझ्यासाठी आई एवढे लढतेय, पण मी फक्त तिला त्रास देतेय. त्या रात्री ती देवघरात बसून रडत प्रार्थना करू लागली. देवा, मला आईपासून दूर नेऊ नकोस. काही दिवसांतच शहरात बातमी पसरली, देशमुख घराणं अनाथ मुलीशी संबंध जोडणार आहे. लोक कानात कुजबुजू लागले. इतक्या मोठ्या घराण्याने आणि हा निर्णय घेतला? प्रतिष्ठेला धक्का बसेल. कुटुंबावर समाजाचा दबाव वाढू लागला. काही मंडळींनी तर उघडपणे नित्याबाईंना सुनावलं, तुम्ही समाजात राहता का, की स्वतःच्या हट्टासाठी घराण्याचा मान बुडवताय? पण नित्याबाई ठाम होत्या. त्यांनी समोरच उत्तर दिलं, घराण्याचा मान पैशात आणि नावात नाही, तर माणुसकीत आहे. आणि ही मुलगी माझ्यासाठी फक्त सून नाही, तर माझी लेक आहे. अनु बाजूला उभी होती. तिच्या डोळ्यांत अश्रू होते, पण यावेळी ते अभिमानाचे होते. या सगळ्या गोंधळात एक दिवस अनुला नित्या देशमुखांना म्हणाली, आई, तुम्ही माझ्यासाठी किती लढता आहात, पण मला वाटतं मीच या घरासाठी अडचण आहे. तुम्ही सांगा, मी मागे हटते. मी तुमच्या आयुष्यात डाग लावू इच्छित नाही. हे ऐकून नित्याबाईंच्या डोळ्यांत अश्रू ओघळले. त्यांनी तिचा हात धरला आणि म्हणाल्या, अनु, आई मुलीला कधी सोडते का? तू माझ्या आयुष्यात आलीस म्हणजे देवाने मला अपत्याचं सुख दिलं. तुला गमावलं म्हणजे मला पुन्हा रिकामं करणं. मी असं होऊ देणार नाही. त्या क्षणी अनुच्या डोळ्यांत नवीन प्रकाश आला. होय. तिला घराणं मिळालं की नाही माहीत नाही, पण तिला आईचं अढळ प्रेम मिळालं होतं आणि ते प्रेम कोणत्याही घराण्यापेक्षा, समाजापेक्षा, जगापेक्षा मोठं होतं. एक दिवस अनुला ठरवते, आई माझ्यासाठी किती लढतेय, पण आता मला स्वतःला सिद्ध करायला हवं. लोकांनी मला दयेने नाही, तर माझ्या कर्तृत्वाने ओळखलं पाहिजे. तिने आश्रमात शिकलेले लेखनकौशल्य वापरून एका छोट्या शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळवली. पहिल्या दिवशी ती वर्गात गेली तेव्हा मुलांच्या निरागस डोळ्यांत तिला स्वतःचेच बालपण दिसले. ती मनापासून शिकवू लागली. त्यांच्यासोबत खेळू लागली. हळूहळू शाळेतले लोक म्हणू लागले, ही अनुला फार वेगळी आहे. शिक्षणाचं खरं महत्त्व समजून घेणारी. समाजात तिच्या नावाचा गोडवा पसरू लागला. देशमुख घराण्यातील काही लोकही विचार करू लागले, ही मुलगी खरंच आपली प्रतिष्ठा कमी करेल का, की उलट घराण्याचं नाव उंचावेल? काका, जे आतापर्यंत अनुच्या विरोधात होते, एक दिवस गुपचूप येऊन शाळेत गेले. तिथे त्यांनी पाहिलं, अनु मुलांना फक्त धडे शिकवत नव्हती, तर जीवन शिकवत होती. तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर स्वप्न पहा, पण त्या स्वप्नासाठी मेहनत करा, ती मुलांना सांगत होती. हे ऐकून काकांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी आठवलं. आपण तर फक्त जन्माने मोठं घराणं मिळवलं, पण ही मुलगी मनाने मोठी आहे. हळूहळू काकांचं मन बदलू लागलं. ते नित्याबाईंना म्हणाले, कदाचित तू बरोबर आहेस. अनु खरंच आपल्या घरासाठी योग्य आहे. समाजातला विरोध अजूनही होता. पण एका मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमात, जिथे शहरातील मान्यवर मंडळी जमली होती.
अनुलाही मुलांसोबत प्रेरणादायी भाषण द्यायला बोलावण्यात आलं होतं. ती मंचावर गेली. डोळ्यांसमोर शेकडो लोक उभी होती. पण तिने धाडस एकवटलं आणि म्हणाली, "मी अनाथाश्रमात वाढले. पण मी कधीही स्वतःला अनाथ मानलं नाही. कारण मला विश्वास आहे, आई-वडील रक्ताचे असणं गरजेचं नाही, प्रेमाने जुळलेले नाते हेच खरं कुटुंब असतं. आज मला अशी आई मिळाली आहे, जिने मला पुन्हा जन्म दिला आहे." संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजराने दुमदुमलं. लोकांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या क्षणी समाजाचा दृष्टिकोन बदलू लागला. ज्यांनी विरोध केला होता, तेही म्हणू लागले, "अगं, ही मुलगी तर आपल्या शहराचा मान आहे." कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी स्थानिक वृत्तपत्रात मोठी बातमी झळकली. अनाथ मुलगी अनु, समाजासाठी प्रेरणा. संपूर्ण शहरात चर्चा रंगली. ज्यांनी कालपर्यंत तिच्या विरोधात बोलले होते, तेच लोक आता म्हणू लागले, "देशमुख घराण्याला खरंच भाग्यवान म्हणावं लागेल. अशी सून मिळतेय त्यांना." शाळेतल्या मुलांचे पालक अनुचे आभार मानू लागले. "मॅडम, आमच्या मुलांना तुम्ही फक्त शिकवत नाही, तर आयुष्य घडवताय त्यांचं." ते म्हणायचे. समाजाच्या या बदलत्या नजरेने घरातील काही सदस्यही नरमले. त्यांना उमगलं, ही मुलगी आपल्या घरासाठी ओझं नाही, तर मान आहे. पण अजूनही एक भिंत होती आजोबा. ज्यांचा स्वभाव कठोर, निर्णय ठाम. काही झालं तरी ही मुलगी आपल्या घरात पाऊल ठेवणार नाही, त्यांनी पुन्हा सांगितलं. नित्या देशमुखांनी त्यांच्यासमोर हात जोडले, "बाबा, आयुष्यभर तुम्ही मला आधार दिला. आज मी पहिल्यांदाच तुमच्यासमोर विनंती करते. अनुलाला मान्यता द्या. ती माझ्या मनाची लेक आहे. मला पुन्हा आई बनवलंय तिने." आजोबा शांत बसले. त्या क्षणी अनुने पुढे येऊन त्यांच्या पायाला हात लावला, "आजोबा, जर मी खरंच योग्य नसेल तर मला दूर करा. पण कृपया माझ्या आईचं मन दुखावू नका." त्या निरागस शब्दांनी आजोबांचं हृदय पिळलं गेलं. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. कडक आवाजात, पण प्रेमळ भावनेने ते म्हणाले, "बाळा, तुझं मन खरं आहे. कदाचित आमचा अहंकारच अडथळा होता. आजपासून तू फक्त आमच्या घरातील सून नाही, तर लेक आहेस." त्या दिवसापासून देशमुख वाड्यातील वातावरण पूर्ण बदललं. ज्यांनी काल नकार दिला होता, तेच लोक अनुच्या बाजूने बोलू लागले. काकू तिच्यासोबत स्वयंपाकघरात गप्पा मारायची. भावंडं तिला खेळायला बोलवायची. अनुच्या मनात पहिल्यांदाच खरं घर मिळाल्याचा आनंद होता. पण तिच्यासाठी सर्वात मोठं सुख होतं नित्याबाईंच्या डोळ्यातील समाधान. एका संध्याकाळी नित्याबाई अनुचा हात धरून म्हणाल्या, "अनु, लोक काय म्हणतात, मी तुला दत्तक घेतलं. पण खरं तर देवाने तुला मला दिलं. तूच माझं खरं बाळ आहेस." अनुला गळ्यात मिठी मारून म्हणाली, "आई, माझ्याकडे काहीच नव्हतं, पण तुम्ही मला जग दिलंत." त्या क्षणी दोघांनाही उमगलं, नातं हे रक्ताने नाही, तर प्रेमाने जुळतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.